दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, सरकार हमसे डरती है.
राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची दिनांक 1 फेब्रुवारी रोजी पुन्हा एकदा ईडी चौकशी होणार आहे. त्यांच्या या ईडी चौकशी विरोधात धुळ्यात शरद पवार गट चांगलाच आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. चौकशीचा निषेध म्हणून धुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात घंटानाद आंदोलन करण्यात आले.
रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो, शरद पवार जैसा हो. देश का नेता कैसा हो, शरद पवार जैसा हो.
महाराष्ट्र राज्य सहकारी शिखर बँकेशी निगडीत कथित घोटाळा प्रकरणी आमदार रोहित पवारांची पुन्हा ईडी चौकशी केली जाणार आहे. यापूर्वी देखील 24 जानेवारीला ईडीच्या अधिकाऱ्यांनी आमदार रोहित पवार यांची तब्बल 12 तास कसून चौकशी केली होती. अधिकाऱ्यांनी त्यांना पुन्हा चौकशीसाठी उपस्थित राहायला सांगितल्याने राष्ट्रवादी शरद पवार गटात संतापाचे वातावरण दिसून येते.
प्रामुख्याने राज्यातील जनतेला आणि देशातील जनतेला भेडसावणाऱ्या प्रश्नांबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या धुळे ग्रामीण आणि धुळे शहर या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर एक घंटानाद आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं जात आहे. हे आंदोलन निद्रिस्त असलेल्या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला सामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण व्हावी यासाठी केलं जात आहे. त्यातल्या त्यात हे केंद्र सरकार ईडी, सीबीआय आणि इतर तत्सम संस्था यांचा दडपशाही पद्धतीने गैरवापर करत असल्यामुळे या देशातला विरोधी पक्ष नामशेष करायचा आणि या देशात अघोषितपणे आणीबाणी लागू करायची अशा प्रयत्नात आहे.
दरम्यान रोहित पवार यांची दुसऱ्यांदा ईडीकडून चौकशी करण्यात येत असल्याने केंद्र सरकारच्या ईडी कारवाई विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.